हाय हाय जाने बदोपती.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
हम भोले बाबा के दरबार से आए हैं. मैं तो भाई पंजाब गया था, पता नहीं मैं यहाँ कैसे पहुंच गया, सच में नहीं पता. आ गया आप तो बस भोले बाबा ने बुला लिया.
बात तो सही है.
तुषार भैया, तुषार भैया, कहाँ पे जा रहे हैं हम? हम तो ऊपर जा रहे हैं गौरीकुंड. चलो जल्दी आओ.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
सो मित्रांनो, आता गौरीकुंडला पोहोचलोय आणि हे गौरीकुंड आहे. आणि आमचा जर प्लॅन ठरला, आम्ही ठरवलं आहे की रात्री रात्रीच वरतं जायचं kedarnathसाठी. भाई साहब, उतरणाऱ्यांची खूप जास्तच गर्दी आहे आणि चढणाऱ्यांची पण आहे, कारण माहिती आहे का उद्या आहे सोमवार, त्यामुळं जास्ती उतरणाऱ्यांची गर्दी आहे आणि चढणाऱ्यांची पण गर्दी जास्तच आहे. पाहू शकता तुम्ही पण. आणि ही एक संकरीशी गल्ली आहे एकदम. लहान लहान दुकान आहेत कपड्याचे, स्वेटर वेटर सब काही आहे इथं आणि लहान लहान हॉटेल्स आहे. मजा तर येत आहे चढायला, पण अजून तर काहीच नाही. 6 किलोमीटर चालू आहे वाटतं इथून. आता खरी चढाई आहे 15-16 किलोमीटर वाटतं. पाहू किती किलोमीटर जाऊ शकतो ते. थंडीगार हवा लागायला सुरुवात झाली. सो मित्रांनो, आमचा प्लॅन एक असा होता गौरीकुंडामध्ये आंघोळ करायचा आणि हे साईडचं हॉल आहे आणि हे जे निळं आहे ना ते आहे गौरीकुंड. सो मी आणि हे आम्ही बंदे चाललोय आंघोळ करायसाठी गरम पाण्यामध्ये. हर हर
महादेव.
तर आता वाजत आले 12 वाजून 16 मिनटं, 12:30 वाजत आले जवळपास. आणि गौरीकुंडाहून जवळपास दूरच आलो आहे, 1 किलोमीटर चढून आलो आहे. आणि सो आता इथून आमची खरी चढाई चालू होत आहे आणि तुम्ही पाहू शकता किती उतार आहे आणि चढ पण पाहू शकता किती आहे. सो एक हा हे गेट लागलं आहे आणि सो इथून आता वरतं जायचं आहे आणि जवळपास 12:30 वाजत आले. गौरीकुंडामध्ये आंघोळ पण केली आणि पाणी एकदम गरम होतं, कमीत कमी असेल 47 सेल्सिअसपर्यंत. आणि हे दोघं बसले आरामात इथं. हा माणूस थकल्यासारखा वाटत आहे, पण हा जरा जोशीला आहे.
तो लो निशु.
तो भाई क्या बोलना चाहोगे आप?
हम बोलना चाहेंगे कि कभी भी आओ तो घोड़ों को यूज मत करो भाई, इन्हें कुछ खिलाते पिलाते नहीं है दूसरे, यूं ही देखो सूख के लकड़ी हुए पड़े।
हाँ, सही बात है. हाँ हां, मला पण काहीतरी म्हणायचं आहे. तुम्ही जेव्हा केव्हा येसाल इथं kedarnath आणि यायची इच्छा असेल, स्वतःची क्षमता आणि स्वतःच्या ताकदीनुसारच kedarnathला यायचा विषय करा किंवा कोणत्याही गडावर चढायचा विषय करा. कोणतीही पुढच्या प्राण्याची मदत घेऊ नका. म्हणजे कसं, आता घोड्याची मदत जेव्हा तुम्ही घेता तेव्हा ते घोडे तर काम करतात त्याच्या क्षमतेनुसार, पण ओव्हर टाईम जितका करून घेतात ना त्यांच्याकडून ते त्यांचे मालक, म्हणजे त्यामुळं काय होतं, त्यांना खायला देतात पण माहिती आहे का, जेव्हा ओव्हर टाईम करून घेतात ना तेव्हा त्यांना बिस्किट चालते, बिस्किट. तर बिस्किटानं कोणाचं पोट भरत नाही, माणसाचंच भरत नाही तर घोड्याचं कुठून भरणार. सो असो, बाकी काही नाही. आणि प्लॅस्टिक व्यवस्थापन असं करा की स्वतःची पिण्याची पाण्याची बॉटल स्वतः खालून घेऊन या आणि इथं झरणे असतातच गडावर, सो तिथूनच ते पाण्याची बाटली भरा. आणि फ्रीजूनही थंड, एकदम थंड आणि चिल्ड पाणी भेटेल तुम्हाला, त्याचा काही विषय नाही आहे. आणि बस म्हणायचं इतकं आहे की ती बॉटल भरा, इथं भरा आणि वरती घेऊन जा. आणि वरती कुठेही कुठूनही पॅकेजिंग फूड घेऊ नका, कारण प्लॅस्टिकचं व्यवस्थापन आपल्याला करायचं आहे. बाकी काही नाही म्हणायचं आहे, बस इतकंच म्हणायचं होतं. सो चला ट्रॅकिंगला सुरुवात करूया.
नहीं यार,
ठीक आहे ना?
बढ़िया बढ़िया।
ठीक आहे ना? सो मित्रांनो, आता कमीत कमी 1:30 जास्तच झाला, 1:45 किंवा 2 वाजत, 1:45 किंवा 2 वाजत आले. गौरीकुंडहून फक्त 3 किलोमीटर चालत आलो आहे आणि इथून आता जवळपास 13 किलोमीटर आहे kedarnath. आणि हा एक बंदा आहे जो की तो आला आहे आसामवरून, आसाम से आहे ओडिसा, आसामवरून आला आहे. आणि कहाँ से आसाम में? उदालगुडी डिस्ट्रिक्ट, हां जिल्हा उदालगुडी, BTR Assam, हे त्याचं पोस्टर आहे. 1781 किलोमीटर त्याचं पूर्ण जे की सायकलचं हे आहे, राईड आहे. आणि यूट्यूब चॅनल त्याचं बोगा व्लॉग्स, नक्की जाऊन सबस्क्राईब करा चॅनलला. बंदा खूप जास्त मेहनत करताय आणि kedarnathसाठी पण या एकदम चढाच्या आणि उताराच्या रस्त्यावर सायकल चढून नेतोय तो. थोडी बहुत हेल्प पण करत आहे त्याला, कारण सायकल नेणं स्वतःहून खूप जास्त भारी काम आहे.
मी व्हिडिओमध्ये बोलू पण शकत नाही, इतकं थकलो आहे मी. तो तर सायकल घेऊन चालला आहे, खूप हार्ड काम आहे त्याचं. सो असो, आता इथून kedarnath आहे 13 किलोमीटर आणि रात्रीचे जवळपास 2 वाजत आले. मला तर वाटते आपण सकाळी 8-10 किंवा 11 वाजेपर्यंतही पोहोचू शकतो. सो आता थोडा ब्रेक घेतला आहे त्यांनी, 5-10 मिनटं थांबणार आहे आणि मग नंतर पुढे जाणार आहे. जवळपास 2 वाजून गेले, 2:10 झाले. आणि हे एक चहा पॉईंट आहे, तर थांबलो आहे चहा पिण्यासाठी. चहा पॉईंटवर हा भाऊ आहे आणि हा त्याचा एक फ्रेंड आहे जो की आता इथून 10 किलोमीटर आहे आणि एक ॲडव्हेंचर टाईप वाटत आहे याची सायकल घेऊन जायला वरतं. हे माझी बॅग घेत आहे वरतपर्यंत आणि मी याची सायकल घेऊन चाललो वरपर्यंत. थोडी हेल्प पण होईल आणि एक ॲडव्हेंचर पण होईल आणि थोडं मजा येईल व्लॉगमध्ये पण दाखवायसाठी तुम्हाला की कोणी काय करू शकतं. 16-16 किलोमीटर पर्वतावर सायकल ते पण लोटत घेऊन जाऊ शकतं, एक तर उचलून गेल्यासारखं आहे ते. आणि ते 16 किलोमीटर नेणं त्यांनी तसं आणली आहे 4-5 किलोमीटर आणि थोडं मी पण घेतले 2-3 किलोमीटर लोटत चाललो आहे. आता ही बॅग आहे माझी आणि ही एक बॅग आहे आणि हे भाई आहे. सो हा पण एक आहे आणि ही ती सायकल आहे. ही आहे चाय. मित्रांनो, हे पाणी आहे जे की ग्लेशियरचं आहे, इकडून पण येत आहे आणि इकडून पण येत आहे. आणि ही खूप मोठी चट्टान आहे, म्हणजे मोठी जात शिला आहे जी की इथं अडून आहे या सिमेंटच्या आहे ना, आणि खूप जास्तच मोठी आहे. हा एक पूल आहे, हा एक पूल आहे जो की kedarnath साठी आला आहे. आणि ही सायकल आहे आमची आणि हे आमचे भाई लोक आहे. सो हे पूर्ण एकदम आम्ही सायकल जी आहे पूर्ण चढवून आणलेली आहे आणि इथं थांबवली थोडी वेळ. आणि हे पाणी जे पाहताय ना, हे पाणी खूप जास्त थंड आहे, एकदम म्हणजे एकदम फ्रीजून पण थंड, खूप जास्त हार्ड आहे, थंडगार, हात पण एकदम थंड होत आहे. हे पाहू शकता तुम्ही, फुल स्पीडनं पाणी येत आहे एकदम पहाडावर. ते पण समुद्र सपाटीपासून कमीत कमी असेल, कमीत कमी तरी कमीत कमी 1000 या 1200 फूट उंचीवर. आणि पाहू शकता इकडून पण येत आहे, इकडून तर खूप जास्त जोराची धार येत आहे. हो भाई, खूप जास्त थंड पाणी आहे इकडनं पण. सो हीच ती शिला आहे जिथं अडून आहे आणि अशा लागन तितक्या शिळा भेटतील तुम्हाला रस्त्यामुळे. आणि हा रस्ता थोडा सपाट आहे, त्यामुळे सायकल चढवायला काही भारी जाणार नाही. पण कुठं कुठं इतका रस्ता पूर्ण असा चढ आहे, असा उभा चढ आहे, सायकल उचलून न्यावी लागत आहे. सो ही आपली भावाची धन्नो आहे, ही भावाची धन्नो आहे आपले. आणि हा त्याचा एक फ्रेंड आहे, याच्यापाशी पण सायकल आहे, पण याला खूप जास्त ताप आल्यामुळं यांना सायकल खालीच गौरीकुंडला ठेवलेली आहे. हे जे आहे पूर्ण चढायचं आहे, पूर्ण ढलान, आणि एकदम लास्टचा लाईट जो दिसतोय ना तिथपर्यंत चढायचं आहे, तो त्या तिथपर्यंत. ओ भाई साहब, भाई साहब खूप जास्तच हार्ड चढाई आहे. सायकल लावली इथं भावाने, ते बोलला की थांब भाऊ म्हणून, तुझी बॅग लय भारी आहे म्हणून. आपली ही बॅग, ही छोटी बॅग आणि ही मेडकिट आपली आताच काढलं बाहेर. तो थोडं हे जे आहे इलेक्ट्रॉल बायोट्रॉल ORS, Biotrol ORS आहे आणि ही बॉटल आहे. थोड्या ह्याच्यात टाकतो म्हणजे थोडं एनर्जी पण येईल आणि थोडा थकवा कमी येईल. सो चला ट्राय करू. हे भाऊ आणि हा मी आहे. kedarnath म्हणजे बहुत हार्ड, बहुत हार्ड, लटका के मटका के झटका
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
के काहीच चालत नाही इथं. इथं फक्त चाला लागते तर आरामात.
बात तो सही है.
तो आता आम्ही लगभग जवळपास 8 किलोमीटर पार केलं आहे आणि इथून आहे 9 किलोमीटर अंतरावर. भाऊ एकदम दमपूत झाला आपली बॅग घेऊन. भाई कैसा लग रहा है बॅग लेके?
बढ़िया, जबरदस्त. आप लोग भी आओ बैग सामान लेकर, बहुत मजा में हूँ आज.
<laughs>
इतना मजा लाइफ में नहीं मिला आज जैसे मजा मिल रहा है मुझे.
अच्छा भाई, ठीक है.
हाँ, बहुत एंजॉय कर रही हूँ आज.
<laughs> कुछ आसामी में बोल दो.
आसामीस में বহুত ভাল লাগি আছে আজি মোৰ, মানে কি ক'ম মই, মানে ইমান ধুনীয়া লাগি আছে আজি।
हाँ हाँ,
মানে ইমান ধুনীয়া মই আৰু জীৱনত কেতিয়াও পোৱা নাই। আজি ফাৰ্ষ্ট লাইফত ইমান এনজয় কৰি আছোঁ আজি মই।
सही. ठीक है भाई.
তো আপোনালোকো আহক, চবকে মোৰ তৰফৰ পৰা আমন্ত্ৰণ ৰ'ল, আপুনি চবে আহক, চাই যাওক কেনেকুৱা লাগে।
हाँ. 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 हाँ भाई.
হৰ হৰ মহাদেৱ।
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
सो हे येत आहे खालून पायी, म्हणजे हाय खूप जास्त हार्ड आहे, पण रायगडची चढाई सरळ आहे, फक्त याची चढाई थोडी प्लेन आहे. आणि रायगड आपण एका दिवसात 3 वेळा चढ उतार करू शकतो, म्हणजे हे मला थोडा जास्त इझी वाटत आहे, कारण का रायगड चढलो आहे म्हणजे हे काय नाही आहे. kedarnath आहे 16 किलोमीटर, पण हे असं सरळ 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 आहे. रायगड असं वरत आहे सरळ एकदम. नाणे दरवाजातून तुम्ही जर कधी गेला असाल तर रायगडची चढाई आहे ना सरळ आहे वरतं, उभ्या उभ्या पायऱ्या आहे त्याला, आणि एका एका फुटाच्या अर्ध्या अर्ध्या फुटाच्या. सो काय नाही, बसून आहे आरामात. थंडी पण आहे इकडं, पण मला लागत नाही, कारण माहीत आहे का ही सायकल घेऊन आलो ना मी, तर थोडा गरम झालं आहे शरीर, आणि यांनी बॅग आणली तर याला पण नाही लागत आहे. ORS आहे आणि ही बॉटल आहे, आता मिक्स करणार आहे. बाकी काय नाही, आरामात चालू आहे. जवळपास कितने बजे भाई अभी?
3:28।
अच्छा, 3:30 वाजत आले आता. थोडा आराम करतो इथं आणि इथून पुढं निघतो मग. किलोमीटर चालल्यानंतर अगदी फाटून हातात आली आणि आता चिवडा खायला लागलो. हाय चिवडा आणि हाय आपला भाऊ, हा पण आहे. खूप काही उतार आहे, तुम्हाला दाखवतो किती उतार आहे किती चढ आहे. एकदम खालून यावं लागतं, एकदम खालून. हे फोनमध्ये तर एकदम जवळ दिसत असणार, पण असं जर रिअलमध्ये जर तुम्ही चढसाल ना तर खूप खाली आहे, खूप जास्तच खाली आहे. आणि हे पर्वत आहे, दिसत असेल काही. आता सकाळचे 4:30-5 वाजत आले असणार.
चूड़ा खा रहे देखिए,
सो आता चिवडा खात आहे आम्ही, आणि हे सायकल त्याची, आणि ही माझी बॅग कमीत कमी 30-35 किलो घेऊन मी चढत आहे.
चूड़ा खा रहे हैं अभी हम लोग। तो 8 किलोमीटर ऊपर आ चुके हैं और अब चूड़ा खा अभी 4:10 हो गया,
आता कुठं आजीची आठवण येत आहे, म्हणजे आजी आई जे काही बनवून दिलं आता कामी येत आहे.
तो आगे और भी ऊपर चढ़ाई करना है हमको, देख ही सकते हो।
पण आपल्याला खूप खूप धन्यवाद तुमचा इतकं केल्याबद्दल, माझ्यासाठी चिवडा बनवून दिला.
और ऐसे आ रहे हैं नीचे से।
म्हणजे कुठं ना कुठं कामी येते मला माहीत होतं, पण मी म्हणालो आजी जाऊ दे ना आता काय देतं.
चलो तो आप लोगों को अब मिलते हैं आगे kedarnath.
आजी म्हणे नाही घेऊन जा, कामी नक्की येईल.
मग आत्ता ते कामी येत आहे. कारण माहीत आहे का, बिस्किट एक छोटासा 5 रुपयावाला जे बिस्किट आहे ते इथं 10-15 रुपयाला भेटते आणि एक छोटीशी चहा 20 रुपयाला. पैसा बहुत जास्त महंगाई आहे इथं. आणि चिवडा आजीन दिला, त्यामुळं खूप आता बरं वाटत आहे खायले आणि मस्त थोडा आरामही चालू आहे. इथून आता जवळपास 10 किंवा 8 किलोमीटर असेल. सो चला एकदा अजून थोडं स्ट्रगल करू. पण आता हा यार ही चढाईच आहे, पूर्ण सरळ चढायचं आहे. नाही तर पुढं जे मागं गेले ना ते चढ होतं उतार होतं चढ होतं उतार होतं, पण हे जे आहे ना चढाई पूर्ण एकदम सरळ उभा आहे. चला काही नाही, जाणंच आहे आणि लवकर जाऊ आपण. थोडा सकाळी 7, 6:30, 7 किंवा 6 वाजता पोहोचेल असं मला वाटते, पण काय सांगता येत नाही बरं. कारण आम्ही निघालो होतो 12:30 वाजता खाली गोरखकुंडून आणि इथं 4:30 वाजले, म्हणजे जवळपास
4:30, 4:30 বাজে।
4 वाजले.
আর তো सुबह हो जाएगा।
हां, हे काय सुबह हो गई. ते पा दिसत असेल तुम्हाला. सो चला मग आता पुढं.